हॅलो मंडळी, नमस्कार. सर्वांचं स्वागत आहे आपल्या छानशा अशा ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना शुभ सकाळ. आणि हे वातावरण पाहून तुम्हाला तर खरंच खूप भारी वाटत असेल आणि प्रसन्न वाटत असेल. किती सुंदर हा व्ह्यू आहे ना, बघा तुम्हीच.
स्वागत आहे आपलं आपल्या लाडक्या
यूट्यूब चॅनलवर.
हम्म, तर आम्ही आता निवांत बसलो एका गार्डनमध्ये आराम करण्यासाठी. साहेब दमले आत्ताच.
नमस्कार मंडळी, तर आपण आलोय आता नाशिकमध्ये. नाशिकमध्ये आपण एका गार्डनमध्ये बसलोय आता. अं, तर आता त्र्यंबकला चाललोय आपण. त्र्यंबक जवळ आहे आता, इथून जवळपास तीस किलोमीटर आहे. तर अर्ध्या तासात आपण त्र्यंबकला पोहोचतोय आता. तर आपला त्र्यंबकचा ब्लॉग पहा,
कंटिन्यू करा.
कंटिन्यू करा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चलो बाय. आदित्य पहा, आदित्यची खास फरमाईश होती त्र्यंबकला यायची.
माझे ते पा आरोही पा तिकडं. आरोहीला काय मस्त एन्जॉय करायलाच पाहिजे फक्त.
तर थोडा वेळ आम्ही बसलो होतो निवांत, एकदम शांत वातावरण होतं आणि गार्डन होतं, जे की गार्डन वगैरे म्हणता येणार नाही, पण जिमसाठी जे लोक सकाळी सकाळी पहाटे पहाटे जातात ना, तसं गार्डन होतं ते. आणि टू व्हीलरवर प्रवास करणं म्हणजे सोपं नाही. आम्ही टू व्हीलरवर गेलतो त्यामुळे, आणि कुठे गेलो ते तर तुम्हाला कळलंच असेल. तर बघू शकता आम्ही त्या ज्या ठिकाणी आम्हाला जायचं होतं फायनली सुखरूप तिथपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत. चौघंजणं होतो आम्ही आणि टू व्हीलरचा प्रवास हा काही सोपा नसतो, हे तर सर्व तुम्हाला माहितीच असेल. चला म्हणलं आता छान आणि मस्त असं निवांत आणि देवाचीच कृपा म्हणावा, इतकं छान आणि व्यवस्थित असं पोहोचलेलं आहोत. आणि गर्दी पाहू शकता, खूप गर्दी आहे. त्यानंतर मग गाडी वगैरे लावण्याचा प्रश्न येतो, त्यामुळे मला खाली उतरवलं होतं यांनी आणि म्हणलं गाडी वगैरे आधी लावून घ्यावा व्यवस्थित जागेवरती, कारण नंतर खूप गर्दी होती. आणि स आम्हाला तरी तीन साडेतीन असे वाजले होते. साडेतीन वाजता आम्ही करेक्ट पोहोचलो होतो तिथे. तर आम्ही इथं फायनली पोहोचलो महादेवाच्या मंदिरामध्ये. तर बघू शकता, व्ह्यू बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असा व्ह्यू आहे, तर पाहू शकता. आणि गंध वगैरे लावायचा होता. चला म्हणलं आधी आपलं जे की गाडी वगैरे जे सामान वगैरे आहे ते व्यवस्थित ठेवावं आणि मग निवांत असे दर्शन वगैरे घ्यावा. आणि बघू शकता खूप सारी गर्दी होती. आणि आज सध्या तर कशी दिवाळी वगैरे चालू आहे आणि विकेंड चालू आहे आणि त्याच दिवशी भाऊबीज पण होती, त्यामुळे खूप जास्त गर्दी होती आणि भरपूर प्रमाणात लांबून लांबून लोक जे आहेत ना महादेवाच्या दर्शनाला येत असतात. त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये आम्ही आलो आणि स्क्रीनवर बघू शकतात की महादेवाचं दर्शन वगैरे दाखवत होते. आणि फायनल तुम्हाला तर माहितीच आहे, कोणत्या पण मंदिरात जा तिथे काही कॅमेरा वगैरे शूट करून देत नाही मध्ये गेल्याच्या नंतर. त्यामुळे माझ्याकडून जेवढं होईल तेवढं शक्य जे की मी बाहेरून दाखवायचा तुम्हाला खूप सारा प्रयत्न केलेला आहे, मध्ये काही शूट वगैरे करून दिलं नाही. आणि बघू शकता गर्दी तर खूप म्हणजे अतिप्रमाणात गर्दी होती. सकाळी नंबर लावला तर तीन साडेतीन वाजता माणसं जे आहे ना, भक्त जे आहे ते बाहेर आलेले होते. सकाळी नऊ वाजता नंबर लावला तर आता आमचा नंबर कधी लागतो हे काही माहिती नाही. <laughs> त्यामुळे म्हणलं चला आता दर्शन वगैरे घ्यावं आणि मस्त निवांत. त्यामुळे मग पुढं गेलो आणि पहिल्यांदाच आम्ही त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये गेलेलो आहोत. त्यामुळे खूप भारी वाटत होतं आणि उन्हाचा तडाखा तर भरपूर होता खूप प्रमाणामध्ये. चला तर बघू शकता अशा पद्धतीने आम्ही आता मंदिरामध्ये पोहोचलेलो आहोत आणि निवांत. चला आता लवकरच दर्शन वगैरे घेतो. ते म्हणतात ना, आपल्या मनात इच्छा असली तर ती नक्कीच पूर्ण होते. तसंच आमच्या मन खूप दिवसापासून म्हणजे खूप दिवस झाले, खूप दिवसापासून चाललेलं होतं की त्र्यंबकेश्वरला जायचं, त्र्यंबकेश्वरला जायचं म्हणून मंदिरामध्ये महादेवाच्या. तर फायनली आम्ही नाशिकमध्ये आलो आणि देवाचं दर्शन पण झालं. ते म्हणतात की जेव्हा देव आपल्याला बोलवतो तेव्हाच आपण तिथपर्यंत जातो. त्यानंतर मग आजीने गंध वगैरे आम्हाला लावला आणि खूप भारी वाटतं, जे की एक अशी पॉझिटिव्हिटीच येते आणि इतकं छान वाटतं ना, खरंच एकदम प्रसन्न वाटतं. मग सगळ्यांनी आम्ही गंध वगैरे लावून घेतला. आरोहीला थोडा वेगळा लावला, आम्ही सर्व तिघांनी जो आहे तो सारखाच लावला होता. आणि बघू शकता अशा पद्धतीने गंध वगैरे लावून झाला आणि फोटो वगैरे काढले. आणि पोलिसांचे पण बंदोबस्त खूप सारा असतो, त्यामुळे का काही एवढं हे नाही विशेष <laughs> भेज वगैरे काही कारण नाही आहे. तरी स्क्रीनवर दाखवत आहेत मंदिरामध्ये काय चाललं आहे काय नाही. महादेवाची पिंड वगैरे दाखवली छान मस्त असं, खरंच भारी वाटतं. आणि बघू शकता तुम्ही जे की फायनल लुक जो आहे मंदिराचा, त्र्यंबकेश्वर मंदिर, तर समोरून पूर्ण हे जे आहे ना ते असं दिसतं. तुम्ही केलेलं असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आरोही इथं बडबड करते थोडीफार, ऐका तुम्ही.
त्र्यंबकेश्वरला. तर हे बघा माझा गंध तुम्हाला कसं वाटतं तर कमेंट करून नक्कीच सांगा. तर आता पोहोचलो आहोत आम्ही त्र्यंबकेश्वरला. तर बघा.
नमस्कार, आम्ही आलेलो आहोत त्र्यंबकेश्वर महादेवाच्या मंदिरामध्ये. तर हे बघू शकता त्र्यंबकेश्वर महादेव मंदिर. तर इथे खूप गर्दी आहे, त्यामुळे नंबर लाईन लागावं लागली. त्या साईडला लाईन लागलेली आहे, खूप मोठी आहे, त्यामुळे.
तर इथं आदित्यला छान असं एक शर्ट घेतला, आरोहीला पण शर्ट घेतले, कारण छान वाटतं आणि मस्त वाटतं. मग त्या दोघांनी घातले पण होते. मस्त असे फोटो वगैरे क्लिक केले. त्यानंतर आम्ही कुंडामध्ये आलो आणि तिथे पण छान असं महादेवाचे पिंड वगैरे आहे, तिथे पण दर्शन वगैरे घेतले. आणि त्यानंतर समोरच गंगा नदी आहे, जे की तिथेच उगम जे आहे ना नदीचं झालेलं आहे. आणि इथे जे की आणि गंगा नदीमध्ये जे की संगम आहे, ब्रह्मा विष्णू महेश यांचा तिघांचा संगम आहे. आणि इथं बघू शकता खूप मोठा कुंड आहे, त्यामध्ये मस्त असं हातपाय वगैरे धुवून घेतले. तर आंघोळ काही केली नाही कारण नव्हतं शक्य, त्यामुळे लगेच रिटर्न जायचं होतं, त्यामुळे फक्त हातपाय वगैरे धुतले. आणि खरंच इतकं छान वाटत होतं ना, तिथं पाण्याच्या ठिकाणी आलो आम्ही, तिथे खरंच भारी वाटतं आणि इतकं प्रसन्न वाटतं ना, काय सांगू मंडळी तुम्हाला. आणि जे की दुपारची वेळ होती त्यामुळे एवढी काही गर्दी नव्हती, पण सकाळच्या वेळेस खूप सारी गर्दी राहते. आणि इथून वरती पण आणखीन एक जे की नदी आहे, कुंड आहे, मोठं आहे ते एकदमच. तर तिकडे वरती काही गेलो नाही आम्ही, तिथे फक्त सकाळचं जे आहे ना ते चालू राहतं, आंघोळी वगैरे होतात भरपूर प्रमाणात. त्यानंतर मग हातपाय वगैरे धुवून घेतले आणि खरंच जी मनात इच्छा असते ना ती इथेच आले की नक्कीच पूर्ण होते असं मानलं गेलेलं आहे. त्यानंतर मग सर्वांनी हातपाय वगैरे धुतले आणि छान असे दर्शन वगैरे झाले. खरंच खूप म्हणजे खूप छान वाटलं. आणि तुम्ही कधी आलेला आहात का नाही इथे ते पण नक्की कमेंट करून सांगा. तर बघू शकता आजूबाजूचा परिसर इतका सुंदर आहे ना, जेवणाची पण एकदम छान व्यवस्था आहे, राहण्याची पण व्यवस्था आहे मस्त. सर्वांनी आम्ही दर्शन वगैरे घेतले, छान असं जेवण वगैरे केलं. आणि इथे मनकी बघू शकता खूप सुंदर होता <laughs> जे की प्रसाद वगैरे घेत होता. त्यानंतर मग आदित्यला आणि आरोहीला छान असे रुद्राक्ष घेतले तिथून आणि निघालो आहोत परत आम्ही परतीच्या प्रवासाला. तर फायनली लुक जो आहे ना तो तुम्हाला दाखवते मी एकदा. तर फायनल लुक तुम्ही बघितलाच असेल आणि मंदिरामध्ये काही शूट करून देत नाही हे तर तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळे मग नंतर आम्ही आलो आहोत गजानन महाराज निवासस्थान इथे आणि इतकं सुंदर होतं ना, खरंच काय सांगू, खूप म्हणजे इतकं भारी वाटत होतं. आणि स्वच्छता तर खूपच खूप भारी स्वच्छता होती. त्यामुळे म्हणलं चला आता इथेच राहावं असं वाटत होतं, मुक्काम तिथेच करावा. त्यामुळे रूम वगैरे शोधत होतो, पण तिथे काही आम्हाला रूम वगैरे काही भेटली नाही, कारण सगळंच फुल झालं होतं आणि विकेंड चालू असल्यामुळे रूम शिल्लक नव्हत्या, त्यामुळे काहीच मग नाही घेतली रूम. खूप शोधलं पण इतकं तिथलं वातावरण, व्ह्यू इतका छान होता आणि स्वच्छता पण बघू शकता, खूप सारी स्वच्छता होती. आणि मेन म्हणजे जे की जे की वयस्कर वगैरे माणसं राहतात किंवा लेडीज राहतात त्यांच्यासाठी व्हीलचेअर आहे, तिथं आपण सामान वगैरे आणतो. भरपूर काही काही लोकांचं भरपूर प्रमाणात सामान वगैरे राहतं, त्यासाठी सुद्धा तिथे ट्रॉल्या वगैरे आहे, जे की आपण जास्त वजन वगैरे नाही उचलू शकत ना, त्यामुळे तिथे आरामात तिथे रूमपर्यंत नेऊ शकतो. आणि प्राईस पण कमी होते, पण आम्हाला नाही भेटली रूम, त्यामुळे मग म्हणलं चला नेक्स्ट टाईम आल्यावरती चला.